पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचे औचित्य साधून Kolhapur संस्थानचे दरबार शाहीर विशारद डॉक्टर आझाद नायकवडी यांनी रणमर्दानी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर या शाहिरी पोवाड्याची निर्मिती केली आहे. या पोवाड्याद्वारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला आहे. गुरुवार दिनांक 29 मे 2025 रोजी न्यू पॅलेस Kolhapur येथे श्री शाहू छत्रपती महाराज साहेब यांच्या शुभहस्ते या शाहिरी पोवाड्याचे उद्घाटन झाले. यावेळी ज्येष्ठ शाहीर पापालाल नायकवडी, डॉक्टर मनीषा नायकवडी, गोकुळचे संचालक बयाजी शेळके, निवांत कोळेकर, प्राध्यापक सरगर सर, प्राध्यापक अमर शेळके, राजेश बांदार, रघुनाथ पाटील उपस्थित होते. 31 मे 2025 रोजी रवींद्र नाट्य मंदिर मुंबई येथे होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सव कार्यक्रमात डॉक्टर आझाद नायकवडी यांना अहिल्यादेवी होळकर यांचा पोवाडा सादर करण्यासाठी निमंत्रित करण्यात आले आहे.